उशीर झाल्याबद्दल सर्वांची मी क्षमा मागतो. आदरणीय मान्यवर, सर्वांची नावे मी राजकीय नेता नाही येणार नाही, मला माहीत पण नाही जास्त. मान्यवर आणि जमलेल्या माझ्या पेशंट, मित्र आणि आप्तेष्ट नातेवाईक सगळ्यांना माझा नमस्कार. पूर्ण हॉस्पिटलतर्फे, सिक्युअर कॅन्सर हॉस्पिटलतर्फे मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. थोडंसं कॅन्सरविषयी सांगतो. ग्रामीण भागात का आपण कॅन्सर हॉस्पिटल काढण्याचा निर्णय घेतला? भारतामध्ये साधारणतः दरवर्षी 16 लाख लोकांना कॅन्सर होतो आणि साधारण भारतामध्ये हे ऑफिशियल नोंद असलेले रुग्ण आहेत 16 लाख, बाकीचे अनऑफिशियल किती आहेत ते आपल्याला माहीत नाही. आणि दरवर्षी 9.5 लाख लोक हे कॅन्सरमुळे मृत्युमुखी पडतात. आता जर त्यातल्या त्यात पाहिलं तर शहरी भागामध्ये लोकांना कॅन्सरच्या ट्रीटमेंटचा ॲक्सेस आहे. शहरी भागामध्ये मृत्यूदर कॅन्सरच्या पेशंटचा तुलनेने ग्रामीण भागापेक्षा हा कमी आहे. ग्रामीण भागामध्ये प्रॉब्लेम काय होतो की जर पेशंटचं निदान म्हणजे पेशंटला जर कॅन्सर झाला, जो बरा होणारा असतो पहिल्या स्टेजमध्ये तर दुसऱ्या स्टेजमध्ये असतो, परंतु त्याचं निदान होत नाही आणि निदान न झाल्यामुळे किंवा पेशंट वेगवेगळ्या ट्रीटमेंट घेत राहतो, म्हणजे तो आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेईल, होमिओपॅथी घेईल किंवा जडीबुटी घेईल किंवा त्या कॅन्सरच्या ट्रीटमेंटला घाबरून तो फिरत राहतो आणि मग कॅन्सरची स्टेज वाढते. आणि जर कॅन्सरची स्टेज वाढल्यानंतर पेशंट आमच्याकडे येतो किंवा शहरात येतो, मग ज्यावेळेस शहरात येतो त्यावेळेस ऑलरेडी तर लेट झालेलं असतं आणि मग पेशंट बरे व्हायचा चान्स हा खूप कमी होऊन जातो. कॅन्सरचं असं आहे की जर तुम्ही पहिल्या आणि दुसऱ्या स्टेजमध्ये निदान झालं तरच बरं व्हायचा चान्स चांगला आहे. भारतामध्ये किंवा आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रॉब्लेम असा आहे की जे निदान होतं ते तिसऱ्या स्टेजमध्ये होतं. एक फेमस उदाहरण माझ्या सगळ्या पेशंटला सगळ्यांना मी देत असतो राजकीय नेत्यांचं. शरद पवार साहेबांचं निदान हे पहिल्या स्टेजमध्ये झालं, 3 वेळा परत कॅन्सर आला, पण साहेब अजून आहेत जिवंत आणि चांगल्या प्रकारे कार्य करतात. तेच तुम्ही RR पाटलांचं घ्या उदाहरण. RR पाटलांचं पण एकाच ठिकाणी ट्रीटमेंट होऊन RR Patil 6 महिन्यात गेले. याचं कारण काय? उशिरा निदान किंवा उशिरा ट्रीटमेंट. तर उशिरा ट्रीटमेंट हा प्रॉब्लेम ग्रामीण भागामध्ये खूप आहे. ग्रामीण भागामधला हा प्रॉब्लेम दूर व्हावा, लवकर निदान व्हावं, यासाठी सिक्युअर कॅन्सर हॉस्पिटल आपण 2015मध्ये चालू केलं. त्यातून लवकर निदान, लवकर कॅम्प घेऊन, वेगवेगळे कॅन्सरचे कॅम्प घेऊन आपण लवकर निदान करण्याचा प्रयत्न करून पेशंटला लवकरात लवकर ट्रीटमेंट देऊन बरं करण्याचा प्रयत्न केला. आता इथे जे नवीन हॉस्पिटलमध्ये आहे याच्यामध्ये ज्या सुविधा आहेत ह्या आपण पूर्ण ज्या आहेत ह्या जागतिक दर्जाच्या ठेवल्या आहेत. तुम्ही ऑपरेशन थिएटर पाहिलं असेल किंवा किमोथेरपी वॉर्ड पाहिलं असेल, जे मी रुबीमध्ये करतो तेच इथे करणार आहे. याच्यापेक्षा काही वेगळं ट्रीटमेंट तिकडे आहे किंवा इकडे आहे, तुम्हाला ती शहरातली ट्रीटमेंट इथे मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी या ट्रीटमेंटचा लाभ घ्यावा. याचं कारण असं आहे, तुम्ही पुन्हा पुन्हा तेच सांगतोय, कृपया कॅन्सरचं निदान ग्रामीण भागामध्ये शहरीकरणामुळे किंवा लाईफस्टाईलमुळे, कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे कॅन्सरचं प्रमाण अतिशय वाढत आहे. WHOच्या म्हणण्यानुसार आपलं जे कॅन्सरचं प्रमाण आहे हे 30 वर्षानंतर आहे त्यापेक्षा डबल होणार आहे. त्यामुळं ह्या एक ग्रामीण भागामध्ये कॅन्सर हॉस्पिटलची खूप जास्त गरज आहे. दुसरं असं सांगायचं झालं की आपले जे हॉस्पिटलमध्ये आहे इथे टेलिमेडिसिनची व्यवस्था मी उपलब्ध केली आहे. समजा किमोथेरपीचं ओपिनियन आपल्याला घ्यायचं आहे किंवा रेडिएशनच्या तज्ज्ञांचं ओपिनियन घ्यायचं आहे तर आपण ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे इथूनच ओपिनियन घेणार आहोत. हे पेशंटला पुण्यात जायची गरज पडणार नाही. दुसरं आहे की गरीब रुग्णांसाठी आपल्या हॉस्पिटलमध्ये सध्या मुख्यमंत्री निधी योजना चालू आहे. 1 लाखापर्यंतची मदत ही मुख्यमंत्री निधीतून मिळते. आता अतुल शेठ बेनकें थ्रू कितीतरी पेशंटला मला वाटतं त्याचा लाभ झालेला आहे, तर मिळतात किंवा वळसे पाटलां थ्रू मिळाला आहे. मुख्यमंत्री निधी हे बऱ्याच नेत्यांच्या प्रयत्नातून मिळतो, 1 लाखापर्यंत मदत सगळ्यांना मिळते. दुसरा जो पुढचा टप्पा आहे तो महात्मा फुले योजना आपल्याला हॉस्पिटलमध्ये कार्यान्वित करायची आहे. ग्रामीण भागातली सगळ्यांचीच आर्थिक परिस्थिती काय ट्रीटमेंट घेणं आणि कॅन्सरची ट्रीटमेंट ही लाँग ड्युरेशनची असते, खर्चिक असते. मग तो एक मार्ग महात्मा फुले योजना घेण्याचा जो प्रयत्न आहे तो चालू आहे, पण तो थोडासा खडतर आहे, बघूया. आणि तिसरं जे आमचं प्रोजेक्ट आहे पुढचा की रेडिएशन युनिट इथे स्थापन करायचं आहे. आपण जी जागेत बसलेलो आहोत इथे रेडिएशन युनिट प्रॉबली पुढे स्थापन करण्याचा विचार आहे, परंतु ते एका सामान्य कुटुंबाला माझ्यासारख्याला शक्य नाही. कारण त्याची जी कॉस्ट आहे, रेडिएशन युनिट काढायची जी कॉस्ट आहे साधारण 25 करोड एवढी कॉस्ट आहे. आणि सगळ्यात जास्त गरज ग्रामीण भागात ॲक्च्युली रेडिएशन युनिटची आहे, कारण रेडिएशन हे चालतं महिनाभर रेडिएशन द्यायला लागतं, रोज पेशंटला इथून पुण्याला जायला लागतं, कॉम्प्लिकेशन झालं का इथून पुण्याला जायला लागतं, नगरला जायला लागतं, नाशिकला जायला लागतं. जर ग्रामीण भागात जर रेडिएशन युनिट झालं तर पेशंटची इथेच सोय होते, त्याची राहायची खायची प्यायची व्यवस्था होते, पेशंटचा रोजगार बुडत नाही, नातेवाईकांचा रोजगार बुडत नाही, आर्थिक उत्पन्न बंद होत नाही. म्हणून आपल्याला सगळ्यात जास्त रेडिएशन युनिटची गरज आहे. भविष्यात आमचा प्रयत्न त्या दृष्टीने राहील. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे मान्यवरांचे स्वागत मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.